अंबिका नगर गोग्रासवाडी शासन आपल्या दारी उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद सर्व शासकीय योजना एका छताखाली असा शासन आपल्या दारी उपक्रम राबवून नागरिकांना याचा जास्तीत जास्त लाभ मिळत आहे तसेच डोंबिवली पूर्वेकडील अंबिका नगर गोग्रासवाडी शीतला माता मंदिर येथे शासन आपल्या दारी उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून शिवसेना शहर समन्वयक जितेंद्र पाटील त्यांच्या सहकार्याने भव्य उपक्रम देखील राबविण्यात आला यावेळी शिवसेना तालुका प्रमुख महेश पाटील डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे आदींसह इतर पदाधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित होते महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब जेव्हापासून त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा पदभार स्वीकारला त्यांनी पहिली त्यांची पहिल्या दिवसापासून घोषणा सर्वसामान्यांचं कष्टकऱ्यांचं सरकार त्या अनुषंगाने आज शासन आपल्या दारी शासनाच्या बऱ्याच सुविधा आहेत विधवांसाठी सुविधा आहेत दिव्यांगांसाठी सुविधा आहेत तसेच तहसीलदार कार्यालयात संबंधित काही कागदपत्रांचे हे स्टॉल असतात तिथे माणसांना न जाता डायरेक्ट शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून त्यांनी शासन सर्वसामान्यांच्या दारी पाठवलेलं आहे त्यामुळे इथे सुविधांची पूर्ण माहिती सगळ्यांना मिळते कुठेही कोणाला जायला लागत नाही नाही तर शासनाच्या सुविधा या अजूनपर्यंत कोणाला कि किती सुविधा आहे हे कोणाला माहीत नव्हत्या पण हे आता आपल्याला आपल्या विभागात शासनाची माणसं येऊन पूर्ण माहिती देणार आहे आणि त्याचा सर्व नागरिकांनी पूर्ण उपभोग घ्यावा ही माझी सर्वांना नंबर विनंती तसेच ह्या कार्यक्रमाच्या आयोजनात आमचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांचं आम्हाला मोलाचं मार्गदर्शन असतं त्यांचंही विकास कामासाठी पूर्णपणे भर असतो की आज आपण सर्वसामान्य जनतेसाठी काम करायला पाहिजे त्यांच्या मूलभूत सुविधा त्यांच्यापर्यंत पुरवल्या पाहिजेत हे आमच्या खासदार साहेबांचे याच्यात मेन प्राधान्य या गोष्टीला असतो राज्य सरकारच्या वतीने संपूर्ण कल्याण डोंबिवलीमध्ये शासना हा शासकीय उपक्रम सुरू आहे लोकांचा प्रतिसाद उत्तम मिळतोय काय सांगतो महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र दे फडणवीस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या संकल्पेतून शासन आपल्याद्वारे तुम्हा आम्हाला सर्वांना माहीत आहे की शासनाचं काम कसं असतं की शासनाचं काम आणि वर्षभर काम पण तसं न होता शासन आपल्याद्वारे शासन आपल्याकडे आप येऊन लोकांच्या ज्या सुविधा आहेत ज्या गरजू आहेत ज्या शासनाकडे येणाऱ्या सुविधा आहेत त्या लोकांपर्यंत कसे मिळतील त्याच्यामुळं शासन आपल्याद्वारे असा हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे आज अंबिकानगर येथे या सर्व प्रभागाच्या वतीने अतिशय चांगल्या प्रकारे शासन आपल्याद्वारे कार्यक्रम होत आहे तुम्ही बघत असाल प्रचंड अशी गर्दी झाली असेल त्याचे आधार कार्ड असेल आभागाड असेल बेरोजगारांना लोन असेल अनेक सुविधांचं याच्यासाठी इथे उपलब्ध आहेत म्हणून जास्तीत जास्त नागरिकांनी भाग घ्यावा या विभागातले नगरसेवक महेश पाटील असतील या विभागाचे नगरसेविका शैलीदाई विचार असेल आमचे रोमरी शहर सन्माव जितेंद्र पाटील विभाग प्रमुख अमोल पाटील उपशरप्रमुख संजयजी विचार आणि सर्व पदाधिकारी सर्व शाखा संघटन आमचे सर्व हिरेने काम करत असतात आपल्या महापालिकेच्या उपायुक्त गुळवे मॅडमही इथे उपस्थित आहेत सर्व अधिकारी जगताप साहेब असेल विस्मृती साहेब असतील अनेक सर्व महापालिके अधिकारी यांनी अतिशय मेहनत करून हा कार्यक्रम सक्सेस केलेला आहे त्यांचंही मनापासून आभार मानेन याच्यामागे सर्वस्व जे असतील ते कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यानंतर एकच म्हणणं आहे की लोकांपर्यंत आपण पोचलं पाहिजे लोकांची कामं झाली पाहिजे ह्या जेतूने आम्ही सर्व पदाधिकारी काम करत असतो आणि माझ्या या डोंबरी शहराच्या वतीने सर्व इथल्या पदाधिकाऱ्यांना दे शुभेच्छा देतो ठाणे जिल्हा आहे या योजनेच्या अंतर्गत लाभ मिळतो राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून अनेक योजना नागरिकांसाठी असतात परंतु त्या योजना नागरिकांपर्यंत पोहोचत नाही त्यामुळे राज्य शासनाची एक अभिनव योजना आता सुरू झालेली की शासन लोकांच्या जा दारी जात आणि त्या योजना त्यांना पोचवत आहे त्याचं आयुष्यभर मा भारत कार्ड असेल त्याच्यामध्ये पाच लाखापर्यंत विमा आपल्याला भेटतो नाका कामगारांसाठी अनेक योजना आहेत त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी असेल त्यांच्या वैद्यकीय उपचारासाठी असेल किंवा अनेक त्यांच्या लग्नासाठी असेल त्यांच्या मुलांच्या अशा खूप साऱ्या योजना शासनामार्फत आपल्या स नागरिकांच्या दारापर्यंत जाऊन दा। पोचवल्या जातात तुमचं रॅशन कार्ड असेल तुमचं आधार कार्ड असेल हे अशा खूप योजना आहेत ज्या नागरिकांना थेट आपल्या दारात येऊन मिळत आहेत त्याच्यामुळे नागरिकांमध्ये खूप अतिशय उत्साहाचा आणि समाधानाचं वातावरण आहे सर्व योजना ह्या उपक्रम राज्य सरकारला सुरू आहे त्याला डोंगरी प्रतिसाद मिळतो आहे आज तुमच्याकडे सुद्धा या योजना सुरू आहेत काय चालतात पहिलं प्रथम आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा खूप खूप आभार की त्यांनी आम्हाला संधी दिली की आम्ही हा कार्यक्रम लाभू म्हणजे राबवू शकलो त्याच्यासाठी प्रत्येक जे जे पण योजना आहेत त्यांनी खूप साऱ्या योजना है, एका छताखाली त्यांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यात तरुणांसाठी तरुणांसाठी जी योजना आहे ती म्हणजे स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी खूप योजना आहेत त्याच्यात आणि तरुणांना याच्यात म्हणजे लोन सुविधा आहे खू गरजू लोन सुविधा आहे आणि खूप साऱ्या योजना आहेत त्याच्यात पायावर उभं राहू शकतात अशा खूप साऱ्या योजना ते लोकं करतात